डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नातवाकडूनच भारतीय राज्यघटनेचा खून करण्याचा प्रयत्न होत असल्याचा आरोप काँग्रेसचे नेते सुशिलकुमार शिंदे यांनी केला आहे. धर्माच्या नावावर दंगे घडवून आणणाऱ्या एमआयएमसोबत निवडणुकीत युती करून देशाची राज्यघटना लिहिणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू प्रकाश आंबेडकरच राज्यघटनेचा खून करण्याचा प्रयत्न करत असल्याचा सनसनाटी आरोप सुशिलकुमार शिंदे यांनी केला. आंबेडकरी जनतेचे हे दुर्दैव असल्याचेही त्यांनी यावेळी म्हटले. लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने आज पंढरपुरात संत तनपुरे महाराज मठात काँग्रेस राष्ट्रवादी कार्यकर्त्यांचा मेळावा पार पडला. या मेळाव्यात निवडणूक संदर्भात मार्गदर्शन करताना शिंदे यांनी बहुजन वंचित विकास आघाडीचे प्रमुख बाळासाहेब आंबेडकरांवर चौफेर टीका केली. एक उमेदवार धर्माच्या नावावर साधुगिरी करू लागले आहेत, तर दुसरे उमेदवार जातीवादी एमआयएम सारख्या पक्षाला सोबत घेऊन निवडणुका लढवत असल्याचे त्यांनी म्हटले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशातील सर्व धर्म समभाव टिकून राहण्यासाठी सलग तीन वर्षे अभ्यास करून भारतीय राज्यघटना लिहिली. त्याच डॉक्टर बाबासाहेबांचे नातू आज देशाच्या जातीच्या नावावर अहंकार माजवणाऱ्या आणि अत्याचार करणाऱ्या एमआयएम सारख्या कट्टर जातीयवादी पक्षाला सोबत घेऊन धर्माच्या आधारावर मत मागत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आता राज्यघटनेच्या मुळावर उठल्याची टीकाही शिंदे यांनी केली. यावेळी सभेला काँग्रेसचे आमदार भारत भालके, कल्याणराव काळे, प्रकाश पाटील उपस्थित होते.